फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार.
आदर्श गुरु-शिष्यांमुळे गाजला नागरी सत्कार सोहळा. सध्याच्या धकाधकीच्या काळात एकसष्टीचा वाढदिवसाचा सोहळा साजरा करणे ही गोष्ट दुरापास्त झाली आहे आणि एखाद्या व्यक्तीचा त्याच्या प्रामाणिक कार्याची दखल घेऊन नागरी सत्कार उत्स्फूर्तपणे होणे दुर्मिळ झाले आहे. शिक्षकाच्या उपस्थितीत आपल्या विद्यार्थ्याचा एकसष्टाव्या वर्षी नागरी सत्कार होणे हा योग क्वचितच येऊ शकतो. हे भाग्य विटेनगरीतील खऱ्या अर्थाने आदर्श शिक्षक असणारे दगडू गोपीनाथ दाते गुरुजी यांना लाभले. अनेक उत्तमोत्तम विद्यार्थी घडवणाऱ्या दाते गुरुजींचे जीवन हे समृद्ध मानावे लागेल. दगडू दाते गुरुजी यांनी आयुष्यात किती पैसे कमावले यापेक्षा त्यांनी माणसे किती कमावली आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून रेगेरूपाला लावण्याचे काम किती केले याचे मोजमाप जास्त केले जाते. त्यांच्याकडून किती संपत्ती कमावली गेली यापेक्षा किती गरजूंना त्यांनी सहकार्य केले, त्यांच्याकडून किती जणांना मदत झाली हे जास्त त्यांनी स्वतः महत्त्वाचे मानले आणि म्हणूनच समाजातून दाते गुरुजींना मिळणारा सन्मान क्वचितच अन्य शिक्षकांना मिळतो. त्यांना दीर्घायुरारोग्य लाभण्याबरोबरच अनेक सौभाग्यपूर्ण समाधानदायी कार्यक्रमांमध्ये सन्मानाने उपस्थित राहण्याचे योग आले आणि यापुढेही येतील आणि असंख्य माजी विद्यार्थ्यांकडून शुभेच्छा, सन्मान आणि आदर मिळतो. यामुळे त्यांचे जीवन खऱ्या अर्थाने समृद्ध बनले आहे असे ते मानतात. प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सर हे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून ढवळेश्वर सारख्या अगदी छोट्या गावातून साकारलेलं आदर्शवत व्यक्तिमत्व. संघर्षावर मात करण्याची सवय लहानपणापासूनच होती. तल्लख बुद्धिमत्ता, चतुर समय सूचकता, सामाजिक भान, समाजाच्या उपयोगी पडण्याची वृत्ती, सामाजिक बांधिलकी जपण्याची भूमिका, धाडस, दमदारपणा, स्वभावात संयम व आक्रमण यांचा संगम आणि अस्खलित भाषाशैली व जबरदस्त वक्तृत्व कौशल्य या आधारावर शून्यातून विश्व निर्माण करणे प्राध्यापक मच्छिंद्र सत्य यांना शक्य झाले.
आणि म्हणूनच शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात त्यांनी अमोघ यश मिळवले. अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्ष म्हणून अनेकांचे संस्कार उभे केले. दलित महासंघाची स्थापना करून अनेकांच्या जीवनात आधारवड बनण्याचे काम केले. विविध माध्यमातून मार्गदर्शन, सहकार्य करून कित्येकांचे जीवनमान उंचावण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला. ढवळेश्वर सारख्या ग्रामीण भागातून आलेल्या या व्यक्तिमत्वाने प्रतिकूलतेवर मात कशी करायची असते याचा वास्तुपाठ घालून दिला. यशाची शिखरे सर करूनही पाय जमिनीवर ठेवण्यात व लढवय्या धुरंधराने अनेकांच्या मनात जागा निर्माण करण्यात यश मिळवले. मच्छिंद्र सकटे सर यांच्या विविध क्षेत्रातील दमदार कामगिरीमुळेच त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. दिग्गज मंडळी व चळवळीतील थोर व्यक्तिमत्वांच्या उपस्थितीत प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांना सन्मानित करण्यात आले आणि या सन्मान सोहळ्याची विटे शहरातील प्राथमिक शाळेत मच्छिंद्र सकटे या विद्यार्थ्याला तळमळीने मार्गदर्शन करणारे दगडू दाते गुरुजी यांची उपस्थिती लक्षवेधक ठरली. एकसष्टाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या एका आदर्श विद्यार्थ्याचा सन्मान एका आदर्श शिक्षकाच्या समोर होणे हा दुर्मिळ प्रसंग लोकांना अनुभवायला मिळाला. विद्यार्थ्यांच्या मनात गुरूंच्या बद्दल आदर सन्मान असला तर हा दोघांचाही मोठेपणा असतो आणि खरा विद्यार्थी किती मोठा झाला तरी गुरूंचा आदर करणे कधीच विसरत नाही. हे प्राध्यापक मच्छिंद्र सकटे सरांनी दगडू दाते गुरुजींना आपल्या सन्मान सोहळ्यासाठी सन्मानाने घेऊन जाण्यामुळे दिसून आले. आदर्श गुरु शिष्यांच्या या जोड गोळीमुळे हा नागरी सत्कार सोहळा गाजला एवढे मात्र नक्की.